बहर खरेदीचा चैत्रोत्सव गृहोपयोगी वस्तूंचं विक्री आणि खरेदी सुरू आहे सध्या आपल्या ठाण्यात, कुठे तर गावदेवी मैदानात. चला बघूयात या. या प्रदर्शनात एकापेक्षा एक शॉप मला पाहायला मिळाले. एक्झिबिशन असावं तर असंच असं इथल्या प्रत्येक शॉपकडे बघून मला वाटत होतं. इथे खाऊच्या स्टॉलची तर मला कमाल व्हरायटी पाहायला मिळाली. शॉपिंगसाठी जाणार असाल तर नक्कीच भेट द्या, कारण या एक्झिबिशनमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या राज्यातून स्टॉल आले आहेत. रत्नागिरीचा हापूस असो की मग गाडी खरेदी करायची असो, घर घ्यायचं स्वप्न असो की मग लोन घ्यायचं असो, या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला सगळं काही एकदम भारी पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूयात इथल्या स्टॉलची एक झलक.
हे लॅब इंडियाचं विदू म्हणून एक प्रोडक्ट आहे, इलेक्ट्रिक बायसिकल आहे. साडेतीन तास चार्जिंग केल्यानंतर साधारणपणे तीस किलोमीटरपर्यंत चालते.
मी दीपाली वायकोळे, ओनर ऑफ सोनपरी प्रोडक्ट. आपल्याकडे तांब्या पितळेसाठी लिक्विड आहे. तांबं, पितळ, कासव, पंचधातू आणि मार्बल एवढं सगळं या लिक्विडने छान क्लीन होतं. इझी.
मार्गशीर्षसाठी तुम्हाला देवी आईचे असे सुंदर मुखवटे हवेत का? तर ते सुद्धा तुम्हाला या एक्झिबिशनमध्ये पाहता येणार आहेत. याचबरोबर तुम्हाला अशा छान मूर्त्या हव्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही इथून खरेदी करू शकता.
हाँ नमस्ते, हम साउथ कर्नाटक मैसूर आदिवासी लोग के हक्की पिक्की कम्युनिटी का ये होता है, ओरिजिनल तेल होता है आदिवासी वाला.
तर याच एक्झिबिशनमध्ये आता एक छावा चित्र रांगोळी प्रदर्शन सुद्धा भरलेलं आहे. आपण आता त्याचीच एक झलक बघूयात. चला या. मग भारी वाटलं ना एक्झिबिशन? आजच भेट द्या आणि एक्झिबिशनचे डिटेल्स आम्ही कॅप्शनमध्ये दिले आहेत, नक्की चेक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी lokmat sakhiच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.